जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील शहरातील समस्त गोरक्षकांतर्फे शहरातील अंधारे चौफली नंदुरबार येथील सुशोभीकरण करण्यात आलेल्या चौकात नुकताच राज्य शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्याने त्या गौमातेची मूर्ती बसविण्याची परवानगी मिळणेबाबतचे निवेदन नंदुरबार शहरातील गोरक्षकातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील अंधारे चौक येथील सुशोभीकरण करण्यात आलेल्या चौकात सध्या स्थितीत कुठलाही पुतळा, मूर्ती किंवा कोणतेही संदेशात्मक साहित्य त्या ठिकाणी नसल्याकारणाने सदरील जागा ही रिकामी आहे. सदरील प्रस्तावित जागेवर हे सर्वजण माणसाच्या आस्था असलेले आणि नुकतेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले राज्यमाता गौमाता यांची मूर्ती बसविणेकामी शहरातील जनमानसाच्या मनातील इच्छा असून, सदरील सर्कलवर गौमातेची मूर्ती बसविणेकामी परवानगी अथवा आदेश पारित करण्यात यावा, आवश्यकता भासल्यास सदरील मूर्तीचा खर्च गोरक्षक स्वखर्चाने करण्यास तयार असल्याचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर गोरक्षक भूषण पाटील, मयूर चौधरी, अजय कासार, खुशाल भोई, विनायक चौधरी यांच्यासह गोरक्षकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
श्रीराम, जय गोमाता. आज नंदुरबार शहरामध्ये संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातले गोरक्षक, गोसेवक एकत्र येऊन नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे नंदुरबार शहरामध्ये डॉक्टर दीनदयाल उपाध्याय चौक, त्याला अंधारे स्टॉपही म्हटलं जातं, त्या चौकामध्ये जे महाराष्ट्र सरकारने राज्यमाता घोषित केलेले आहे, त्या त्याचे प्रतीक गाय वासरू म्हणून ते चौकामध्ये जो सर्कल आहे त्या सर्कलमध्ये बसवण्याकरता आम्ही हे सगळे गोरक्षक एकत्र येऊन कलेक्टर साहेबांना एक निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन मी वाचून दाखवतोय. विषय: अंधारे चौफुली डॉक्टर दीनदयाल उपाध्याय चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे गोमातेची मूर्ती बसवण्यास परवानगी मिळण्याबाबत. महोदय, वरील विषय अनुसरून आपणास विनंती पूर्वक अर्ज करतो की आपल्या नंदुरबार शहरातील अंधारे चौक येथे सुशोभीकरण सर्कल येथे सध्या स्थिती कुठलाही मूर्ती किंवा कुठलेही संवेदनात्मक साहित्य या ठिकाणी नसल्या कारणाने सदर जागा ही रिकामी आहे. सदर प्रस्तावित जागेवर सर्व सर्वजन जनसामान्याच्या आस्था असलेल्या आणि नुकतेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली राज्यमाता गोमाता याची मूर्ती बसवणे कामी शहरातील जनमानस मनातील इच्छा आहे, तरी आपणास विनंती सादर सर्कलवरील मातेची मूर्ती गोमातेची मूर्ती बसवण्यास कामी परवानगी अथवा आदेश प्राप्त करण्यात यावा. या निमित्ताने सर्व गोरक्षक एकत्र येऊन नंदुरबार शहरातील लाखो लाखो म्हटलं तरी कमी पडेल इतक्या जणांची आशा आहे की या ठिकाणी गाय वासरूचे प्रतीक मूर्ती बसवण्यात ही विनंती. याकरता आम्ही शासनाच्या मार्गाने सगळ्या प्रोसिजर पूर्ण करू आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली तर याच्यावर तीव्र आंदोलनही करण्यास आमचा विचारधारा आहे.